तर काहीच बघू शकता, ही बघा मिरची, इकडे वडव्याच्या शेंगा लावल्या. तो ताना सुकला, तर तुम्हाला वडव्याच्या शेंगा दाखवतो बघा. हे बघा, हे बघा इथं आतमध्ये बघा शेंगा, इथं जवळ दाखवतोय बघा शेंगा, हे बघा शेंगा वरव्याच्या. डांगर आले छोटासा आणि आंबा आल्या ना बघा. हात लगाव, हे बघा हाताला लावा, हाताला, हाताने आंबा येते. बघू शकता ताईचा चालले घरी. आई आई वसतील ना आई तू मग जाशील. ही बघ, ही कोल्याची ताई ना. तू कुठली? तू दहीसरची. तू ही शिरची माहिती तू सांग, मला पण नाही माहिती. मग मग जाऊन दे मग. माहित ना ना. हॅलो गाईज, आणि चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला दाखवत आहे, आज पण हे सकाळपासून क्रिकेट खेळला. आज संडे आहे ना, पण तुम्हाला जे काही जेवढे पण ब्लॉग आहेत ना ते तुम्हाला पुढे मागे बघायला भेटतील, कारण की ब्लॉग मी जाम शूट करून ठेवले आहेत आणि अपलोडसुद्धा केले आहेत. फक्त प्रत्येक दिवशी एक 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 पब्लिश करतो. बघा सुहानीला आलाय कंटाळा सकाळ सकाळ.
आत्या येणार आहे, खुशी येणार आहे, खुशी.
तर बघूया, चला दाखवतो तुम्हाला. हे खेळत होतं क्रिकेट, हे बघ दमलं नाही बघ, नाही बघा भांडणं करतात, मस्ती करतात ना, परत एकत्र येतात. हो पळायला बघ एक. तर बघूया चला, तर बघू. वाजल्या तसा तरी पण 11:30 झालेत. थोड्याच वेळात म्हणजे आपण जेवायला जाऊ. पहिलं माझं एक काम आहे तो करून येतो. रस्त्यावरच आहे, गाडी नाही घेऊन जात, चालत चालत काम झालं ना का मग तुम्हाला पुन्हा भेटतो. आलोय काम करून. आणि हे बघ, हे पळायला बघ, फुल मम्मी गेले वाटतं बाहेर ना त्याची शॉपिंग करायसाठी, तर माझं ब्लॉग बघतात त्यांच्या घरातली. तो पळायला बघा, तो बघा दिसतं का तुम्हाला? हे बघा, तो बोलतो मला ब्लॉगमध्ये घेऊ नको, हे नको करू. तो बघा दिसला, दिसला चढतो बघा, एकदम क्लिअर दिसला तो तुम्हाला. म्हणजे मम्मीच्या घरी नाही टाला लावून आलाय. आणि मला काय सांगतो माहिती आहे का, ब्लॉगमध्ये शूट घेऊ नको, म्हणजे मम्मी ब्लॉग बघेल आणि मग मला मारेल. मग असा करायचाच नव्हता ना, मम्मीला फसून इथे यायचाच नव्हता. तर बोलतो डिलीट कर, डिलीट डिलीट नाही करणार. तुमच्या मम्मीला पण बघून दे तुम्ही काय करता पोरं. आजचा क्लायमेट पण डेंजर झालाय मस्तपैकी, जसं की पाऊस पडणार आहे. कुठेतरी पडला असेल ना सोनी पाऊस
मला माहिती पडणार आहे.
पडणार आहे असं वाटतं. क्लायमेट जरा बघू शकता तुम्ही, हे बघा तेवढा अजून कडक नाही.
आणि रात्री आहे ना आम्ही हे बॅट बॉल खेळत होते ना, खेळत होते ना, पूर्ण कालोख झालता ना, तेव्हा ना वरती असं ढग होते ना, काला काला आणि होता आणि व्हाईट होता.
हे बघा, ह्यो पण सकाळपासून खेळतोय मस्तपैकी, मस्त क्रिकेट क्रिकेट सारखं उठल्यापासून. आणि तो आता पळाला पोरगा जो होता तो मला माहिती आहे, आमचाच आहे गावातला, पण मी सांगणार नाही नाव. त्याची मम्मी ब्लॉग बघेल ना तेव्हा समजेल त्यांना. चला जाऊ पटापट जेवण करून घेतो, बघू जेवायलाच काय बनवलंय. कारण की सकाळी मुंडी आणणार होते घरातले, पण मी मुंडी खात नाही. ती समजा बघू केली असेल तर रस्त्याच जेवू आपण. दाखवतो तुम्हाला काय काय केलं ते. इथले मस्त जेवायला चिकन आहे आणि मुंडी वाटतं संध्याकाळला ठेवली मम्मीने. एकदा चिकन या जेवायला सर्वांनी. सुहानी बघा मस्त जेवण करून घेतो आणि मग जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा भेटतो. काय झालं पिहू संच्या घरी मस्त गेलती फार्म हाऊसला पार्टी करायला सगळी जण. बाबाचा बर्थडे होता 75वा, कराव्यावरून गेली होती. हे बघ आली मस्त फार्म हाऊसला पार्टी करायला गेली ती पेनला. अजून तिकडे आतमध्ये आहेत अर्धी जण. तर काहीच बघू शकता, ही बघा मिरची, इकडे वडव्याच्या शेंगा लावल्या. तो ताना सुकला, तर तुम्हाला वडव्याच्या शेंगा दाखवतो बघा. हे बघ, हे बघ इथं आतमध्ये बघा शेंगा, इथं जवळ दाखवतोय बघा शेंगा. हे बघ शेंगा वरव्याच्या, गावठी शेंगा. आणि इथे ही वांग्यांची झाडं आहेत. वांगी वाटतं संपली वांगी. अजून तुम्हाला आंबे वगैरे दाखवता. आणि इथे दुध्याचा आहे, दुध्या आला नाही इथं, दुध्या येणार आहे, येणार आहे फ्युचर मध्ये. डांगर, डांगर सॉरी, डांगरचं हे बघा डांगर आले बघा, डांगर आले छोटासा. आणि आंबा आला ना बघा, हात लगाव, हे बघा हाताला लावा, हाताला, हाताने आंबे येतील. सगळं खालीच आले, हे वरती पण आहे. बघली आमची बाग कशी फुलले पूर्ण. हे बघा इकडे पण वरव्याच्या शेंगा आहेत बघा. पिऊ पण गेलती मस्त पार्टीला, मला नाही नेला. आता तुम्हाला वांगा दाखवतो मी, वांगा.
तुला चांगल्या येत नाही
हे बघा वांगा, हे बघा वांगा, पिऊच्या बागेतला वांगा बघा. हे बघा कसला मोठा. अजून असतील पण दिसत नाही, ते पाल्यामध्ये लपलेलं. आणि पिऊ गेलती पार्टीला. हे बघ हिला पण मिरच्या आहेत बघा, भरले पूर्ण. आता भावीन चढले मस्त पैकी पपई पाडायला ना. पपई किती उंच आहे बघा त्याची. ही पपई अशी मी हातात काढू शकतो एवढी पपई आहे ही बघा. आणि भावीन चढले वरती.
आहे थोडं.
तोड ना, दे आता मला, मला नको, माझ्याजवळ आहे पपई. खाली उतरवरती धर तुझी पपई.
तर गाईज निघालो मस्त पिऊनच्या इथून आणि ती मस्त मजा मारून आले. बाबाच्या बड्डेचं सांगितलं तुम्हाला. आता निघतो घरी, जरा काम आहे तो करतो. अवतार पण बेकार झाले. गेलो होतो वाशीला, पण मी काय ब्लॉग तेवढा काही शूट नाही केला, काम होता. आणि ताईने अचानक फोन केला, वेदिकाच्या मम्मीने, बोलतो असं असं या पटकन, मग तर करून टाक. मग तिथं आलो आणि तसंच हेल्मेट पण गाडीवर ठेवलं. आता पटापट घरात नेतो हेल्मेट आणि मग बघू Haldi ला जायचं की नाही मग ते तुम्हाला सांगतो. आणि याच्या केस कापायला पण आपल्याला जायचं आहे बघा. आणि आदर्शला घेऊन जायचं आहे केस कापायला आणि त्या आलाय बाहेर.
चला मी ना जात बाबा, केस कापायला सांगते.
होय चल चल पटापट.
आपण नाही येत असं ना.
असं ना तुला पप्पानी बोलले, मला नको सांगू. मी आदर्शला केलाय तयार आता केस कापायला. अवतार बघा याचा. हा चला चला. तर भाई तर तयार नव्हता यायला केस कापायला. केस कापायला
एकूण एक केस बाबा माझा
एकूण तर एक केस. तोंड बघू अर्चन किती उजेर भरले बघू तोंडावर.
ना सांगायचं मला.
चला जाऊ आता याला पटापट नेतो जनार्दनच्या इथं केस कापायला आणि मग तुम्हाला भेटतो.
जना जना जन्या बंद कर ना तू.
गाईज आदर्शचा केला चकोटा, म्हणजे जास्त चकोटा नाही, बारीक केलं केस बघा तिकडे मस्त पैकी जन्या बहिणी आपल्या. पटापट कापून घेतो मी सुद्धा. गाईज केस कापून झालेला आदर्श मस्त बज कट मारायला सांगत होतो, त्यांनी पण माझ्यासारखं केलं. बज कट कशी त्याला शाळेमध्ये झालीच ती, सूट झालीच ती. आता जाऊ घरी पटापट, याला सोडतो घरी, म्हणजे आंघोळ करायला सांगतो. तर बघा इथं मांजर आहे, तिला पकड पकड पकड.
दादा काय करताय? बॉक्स गेला.
आलो होतो तुषारच्या घरी कामासाठी आणि सुवानी दोघं म्हणजे मगाशी गेलो होतो ना, आपला फोटो द्यायचे होते त्याला आणि व्हिडिओ माझ्या काढले होते अर्ध्या, त्या द्यायच्या होत्या. काहीच मस्त चालू आहे हल्दीला Kongaon ला. हरेश आणि मी आता हरेशला पिकअप करतो, म्हणजे स्कूटी घेऊनच चालू आहे कारण की ट्रॅफिक पण खूप आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब जे आले ना तिथं काहीतरी शासन आपल्या दारी तिकडे त्याच्यामुळे. चला आता स्कूटी घेऊन डायरेक्ट भेटतो तुम्हाला Kongaon मध्ये. काही जस्ट पोचलोय आणि आता चालू आहे मांडवामध्ये. हे बघा नानाला घ्यायला बोलवलेला, कारण की मांडव त्या बाजूला आहे. आम्हीच कन्फ्युजन झालो कारण की मी फर्स्ट टाइम आलो या गावात, सेकंड टाइम.
कुठे वाटलं? आम्ही पण आलो येते.
नानासा सुद्धा आले ना बघा. बरं ना पार्टनर पार्टनर
हो, ओके. पार्टनर रोहिदास सालीमकर, किशोर म्हात्रे आहेत तिकडे.
हा चला दादा चालू. मी नानाचा पण आता झाले, आम्ही चालू आहे जरा ते काम आहे तो करून येतो आणि मग डायरेक्ट मांडवामध्ये भेटतो तुम्हाला. आपले आम्ही आता हल्दीमध्ये पोहोचलेलो आहे आणि नवऱ्याचं घर म्हणजे आमच्या साक्षी बहिणींचा आणि नानाची पोरा साक्षी बघू शकता. हरेश आणि आम्ही दोघं आलो हल्दीला स्कूटी घेऊन. ट्रॅफिकचा एवढा सामना करायला लागला ना, डेंजर एकदम. आता बघू, दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते. आता हा जाय ना जेवले जेव्हा. काहीच बघू शकता आमची साक्षी आलेली आणि किरण. ही बघा साक्षी. दोन वेळा जेवायला चांगलाच तुम्ही. दोन वेळा दुसरा काही सांगत होतं जेवायला डायरेक्ट. बघू शकता ताईचा चालले घरी. आई आई वसतील ना आई तू मग जाशील. ही बघ ही कोल्याची ताई ना. तू कुठली? तू दहीसरची. तू ही शिलची माहिती तू सांग, मला पण ना माहिती. मग मग जाऊन दे मग. <laughs> माहित ना ना. गाईज निघालो आता. आता बघू किती वेळ लागतो, कारण अजून ट्रॅफिक आहे का ना माहीत ना. आम्ही तर निघालो हळदीतून, आता जस्ट पोचलोय घरी. अवतार बघा कसा झालाय. आता लगेच कपडे चेंज करू, फ्रेश होऊन लगेच चालायला जाऊ पटापट. चला भेटू आता चालायला जाताना. तर आपलं जेवण झालेलं आहे मस्तपैकी आणि नेहमीप्रमाणे माझ्या गाडीची वाट लावणारा बसले आज परत. बघतो बघ कसा. हो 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 होय इथं बघ, होय इथं बघ, कशाला गाडीची वाट लावतो माझ्या सीट फाडलास म्हणून कशाला गप्प बसले. आता सुहानी आणि मी मस्तपैकी चालायला जातो, मग चालून झाल्यावर तुम्हाला भेटतो.